नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 6 फेब्रुवारी दुपारचे 3 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा तसेच 9, 10 आणि 11 फेब्रुवारीचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम WD म्हणजेच पश्चिमी आवर्त हे जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या पूर्व भागात आलेले आहे. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर या भागात हिमवृष्टी आता थांबलेली आहे. तसेच खाली राजस्थान, दिल्ली, हरियाणा, पंजाब या भागात जो थोडाफार पाऊस पडत होता तो सुद्धा आता थांबलेला आहे. याच्यानंतर तेलंगणाच्या आसपास एक अँटीसायक्लॉन सक्रिय झालेला आहे आणि अरबी समुद्राच्या आसपास एक या भागात चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. आता आज आहे 6 फेब्रुवारी, 6, 7 आणि 8 फेब्रुवारी राज्यात कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यताही नाही आहे. मात्र 9 फेब्रुवारीला थोडंफार विदर्भात ढगाळलेलं हवामान होईल आणि स्थानिक वातावरण निर्माण झालं तर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज 9 फेब्रुवारीसाठी आहे. आणि 10 आणि 11 फेब्रुवारीला विदर्भ आणि मराठवाड्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज बनणार आहे. ते आपण सविस्तरमध्ये पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आहे. त्याच्यानंतर आजचा आणि उद्याचा म्हणजेच 6 आणि 7 फेब्रुवारीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज आणि उद्या राज्यात कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यताही नाही आहे. मात्र दक्षिण महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र या सर्व जिल्ह्यात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. म्हणजेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर या भागात कुठेतरी हलके मध्यम ढग दिसतील. पावसाची शक्यता आज आणि उद्या राज्यात कोणत्या जिल्ह्यात नाही आहे. त्याच्यानंतर 8 तारखेपर्यंत म्हणजेच 8 फेब्रुवारीपर्यंत पण राज्यात कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता नाही आहे. 9 फेब्रुवारीपासून गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या सर्व पट्ट्यात ढगांची निर्मिती व्हायला सुरुवात होईल 9 फेब्रुवारीला. आणि 9 फेब्रुवारीला जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तरच हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. मात्र 10 आणि 11 फेब्रुवारी विदर्भातील हे सर्व जिल्हे गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, भंडारा, अमरावती तसेच मराठवाड्यात लातूर, नांदेड, परभणी, बुलढाणा, अकोला, वाशिम या पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे 10, 11 आणि 12 फेब्रुवारी रोजी. बाकी थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर आता राज्यातली पूर्णपणे थंडी ही कमी झालेली आहे. पहाटेच्या वेळी थोडीफार पडत आहे पण ती कमी झालेली आहे. आणि आता दिवसा उकाडा जाणवेल, उन्हाची तीव्रतासुद्धा जाणवेल. पावसाची शक्यता आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता आजचा उद्याचा 6 आणि 7 फेब्रुवारी तसेच 9, 10, 11, 12 फेब्रुवारीचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.